अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि रुग्णकेंद्रित सेवा देणारे माऊली डेंटल क्लिनिक अकोल्यात सुरू झाले आहे. डॉक्टर प्रसन्न सोनार आणि डॉक्टर भक्ती पाटील यांच्या पुढाकाराने हे क्लिनिक सुरू झालं असून चोवीस तास सेवा व मोफत तपासणीचा लाभ रुग्णांना मिळणार आहे. अकोल्यातील डाबकी रोड परिसरातील नागरिकांसाठी एक नवा दिलासा ठरलेलं माऊली डेंटल क्लिनिक आता प्रत्यक्षात रुग्णांच्या सेवेत दाखल झाला आहे. डॉक्टर प्रसन्न सोनार आणि डॉक्टर भक्ती पाटील यांच्या संयुक्त पुढाकारातून या अत्याधुनिक दंतचिकित्सा केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. हे क्लिनिक स्टेट बँकेसमोर कस्तुरबा हॉस्पिटलच्या शेजारी वसले असून मंगळवारी सायंकाळी या केंद्राचं उद्घाटन थाटात पार पडलं. यामध्ये डिजिटल एक्स रे पासून रूट कॅनल, इम्प्लांट, अक्कलदाढेच्या शस्त्रक्रिया, स्माईल डिझायनिंग आणि वेडेवाकडे दात सरळ करण्यासह सर्व आधुनिक सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
आपल्या सर्वांगीण आरोग्यासाठी मौखिक आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, जसे डायबिटीजमध्ये हिरड्यांचे आजार खूप सापडल्या जातात, तर माऊली दातांच्या दवाखाना या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आम्ही ओरल हेल्थ मुवमेंट हा उप उपक्रम राबवणार आहोत. तुमच्या ज्या काही दंतचिकित्सा व तंबाखू संबंधित आजारांचे तुमच्या तुमच्या मनात ज्या काही शंका असेल, जे काही जो काही गोंधळ असेल, त्यांचं निवारण आम्ही नक्की करू. शिवाय तुमची तपासणी, तुमचे एक्सरे आमच्याकडून जे काही करता करता येईल ते आम्ही तुमच्यासाठी करू पुढच्या पुढच्या एक हप्त्यासाठी. त्यामुळे तुमच्या ज्या काही मौखिक आरोग्याविषयी शंका असतील, तुमची काही भीती असेल, तर तुम्ही नक्की बोलायला या, आम्ही नक्की तुमची मदत करू.
शहरातील रतनलाल प्लॉट येथील क्लिनिकशिवाय अधिकाधिक नागरिकांपर्यंत सेवा पोहोचावी म्हणून डाबकी रोडवर ही नवीन शाखा सुरू झाली आहे. विशेष बाब म्हणजे या क्लिनिकमध्ये तेवीस तास सेवा उपलब्ध असून आकस्मिक रुग्णांना तात्काळ उपचार मिळू शकणार आहेत. शिवाय पहिल्या दिवसात मोफत तपासणी होणार आहे, ज्याचा लाभ नागरिकांनी जरूर घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
पुढील एक हफ्त्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू. ना नफा ना तोटा या या तत्वांवर आम्ही तुमची जी काही मदत होऊ शकेल आमच्याच्यानी ती नक्कीच करू.
या क्लिनिकमध्ये आम्ही दंत उपचार नव्हे तर तंबाखूजन्य विकारांवरही समुपदेशन देणार आहोत. त्यामुळे हे केवळ क्लिनिक नसून आरोग्य संवर्धनाचे केंद्र ठरेल. माऊली डेंटल क्लिनिकच्या रूपाने अकोल्यात एकमेव चोवीस तास सेवा देणारं अत्याधुनिक केंद्र उभं राहिलं आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि दातांच्या आरोग्याबाबत अधिक सजग व्हावं हीच अपेक्षा.